नमस्कार मित्रांनो, अक्षरधन अभिवाचन स्पर्धेसाठी मिलिंद अष्टपुत्रे यांनी लिहिलेली परी ही कथा आपल्या समोर सादर करत आहे आणि माझं नाव आशिष टाकळकर. सतीशराव दवाखान्यात शेवटच्या घटका मोजत होते. त्यांच्या भोवती जवळचे सर्व नातेवाईक जमले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता दाटून आली होती. सतीशरावांनी डोळे उघडून सगळ्यांकडे पाहिलं. सगळ्यांचे चिंताग्रस्त चेहरे पाहून त्यांना परिस्थितीची कल्पना आली होती. धाकटा मुलगा अशोक त्यांना दिसला नाही. अशोक कसा असेल म्हणा, बापाशी त्याचं हाडवैर होतं ना. तशाही स्थितीत सतीशराव उदासपणे हसले. मृत्यूशय्येवर माणूस कधी खोटा विचार करत नाही म्हणतात. सतीशरावांना भूतकाळातले कित्येक प्रसंग आठवू लागले. टाळी कधी एका हातानं वाजत नाही. बाप आणि मुलाच्या वैराला एकटा अशोक जबाबदार नव्हता. सतीशरावांचीही तेवढीच चूक होती. अशोकच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत सतीशरावांनी ढवळाढवळ केली होती. त्याला त्याच्या मनाप्रमाणे कधीच वागू दिलं नव्हतं. अशोकच्या डोक्यात त्यामुळे सतीशरावांबद्दल अढी निर्माण झाली होती. सतीशराव सांगतील त्याच्या बरोबर उलट तो वागत असे आणि त्यांच्यावर सूड उगवल्याचा आनंद उपभोगत असे. दोघांच्या अशा वागण्यामुळे मधल्यामध्ये शालिनीताईंची चांगलीच कुचंबणा होत होती. एकीकडे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने झालेला आयुष्याचा जोडीदार, तर दुसरीकडे नऊ महिने पोटात वाढवलेला रक्तामासाचा गोळा. कोणाची बाजू घेणार? माफ कर रे पोरा मला, सतीशराव तोंडातल्या तोंडात पुटपुटले. बघता बघता सतीशराव अखेरच्या निद्रेच्या खोल गर्तेत खेचले जाऊ लागले. डोळ्यांसमोर काळोख पसरला. अनामिक भीतीनं सतीशरावांना वेढलं. आपण एका काळोख्या आणि अरुंद गुहेतून वेगानं प्रवास करत आहोत असा भास सतीशरावांना झाला. पण अचानक त्यांना दिव्य प्रकाश दिसला. नातेवाईकांचा घोळका त्यांना पुसटसा दिसला. त्या घोळक्यामधून एक सुंदर मुलगी पुढे आली. तिने पांढऱ्या शुभ्र रंगाचा झगा घातला होता. अतिशय गोड हसत ती सौंदर्यवती सतीशरावांकडे येत होती. कोण बरं ही? सतीशरावांना चेहरा तर खूप ओळखीचा वाटत होता, पण कोण ते लक्षात येत नव्हतं. चला, आपल्याला निघायला लागेल. एक मधुर आवाज सतीशरावांना ऐकू आला. तिच्या सानिध्यात त्यांची भीती दूर पळाली. कोण असेल ही? स्वर्गातील अप्सरा की परी? होय, नक्की ही परीच असणार. कुठे बरं ऐकलाय हा शब्द?
परी, खूप जवळचा शब्द आहे हा. सतीशरावांनी आठवण्याचा आणखी एक व्यर्थ प्रयत्न केला. सतीशरावांनी तिला विचारलं, कोण आहेस तू आणि कुठे जायचंय आपल्याला? ती नुसतीच हसली. सतीशराव वेड्यासारखे तिच्याकडे पाहत राहिले. खरंच काहीच कसं लक्षात येत नाहीये? अचानक सतीशरावांना लख्ख आठवलं. राजीव झाल्यानंतर वर्षभरातच शालिनीला पुन्हा दिवस गेले होते. तसं थोडं उशिराच समजलं होतं. सतीशरावांनी प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान करून घ्यायचा लकडा शालिनीच्या मागे लावला होता. कशाला करायला पाहिजे ती टेस्ट? काही का असेना, शालिनीताई म्हणाल्या. पण सतीशरावांच्या डोक्यातला किडा काही गेला नव्हता. शालिनीला अंधारात ठेवून त्यांनी परस्पर डॉक्टरांशी संगनमत केलं आणि गर्भलिंग निदान करून घेतलं. मुलगी आहे हे कळताच सतीशराव अस्वस्थ झाले. त्यांना दुसराही मुलगाच हवा होता. मुलगी म्हणजे परक्याचं धन. तिचं शिक्षण, लग्न, लग्नात हुंडा, तिची बाळंतपणं, सगळाच खर्चिक मामला. गर्भपात करावा का? सतीशरावांनी हा विचार बोलून दाखवताच शालिनीताई भडकल्या. पण सतीशरावांच्या निग्रहापुढे त्यांचं काहीच चाललं नाही. इतक्या उशिरा गर्भपात करणं धोकादायक आहे हे डॉक्टरांनी सांगून सुद्धा सतीशरावांनी शालिनीताईंना गर्भपात करायला लावला. त्यानंतर दोन वर्षांनी अशोक झाला होता. ती तुमची मुलगी होती. परीच्या आवाजानं सतीशराव भानावर आले. तुम्ही तिचा जन्म घेण्याचा अधिकार नाकारलात सतीशराव. तिला गर्भातच तुम्ही मारून टाकलत. काय अपराध होता तिचा? मुलगी असणं हे देहदंड देण्या इतका मोठा गुन्हा आहे का? तिच्या आईनं किती स्वप्न रंगवली होती. तुमच्या एका निर्णयानं सगळं माती मोल झालं. सतीशराव ऐकत होते. पश्चातापाची भावना त्यांना होरपळून काढत होती. तिच्या आईनं तिचं नावही ठरवून ठेवलं होतं. परी हेच नाव ठेवणार होती ती आपल्या मुलीचं. सतीशराव दचकले. परी हसली. त्यांच्या मनातले विचार तिने एखाद्या पाटीवर लिहिलेल्या अक्षरांप्रमाणे वाचले होते. शेवटच्या घटकेला इथून तिकडे नेण्यासाठी जवळचा नातेवाईक येतो हे आठवलं ना तुम्हाला? होय बाबा, मीच तुमची नकोशी मुलगी, माझ्या आईची परी. चला, खूप उशीर झालाय, निघायला लागेल आपल्याला. परी, माफ कर ग मला. सतीशरावांनी शेवटच्या क्षणी फोडलेला टाहो ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले होते. फक्त दचकलेल्या शालिनीताईंना मात्र सगळा उलगडा क्षणार्धात झाला होता.